अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला स्वामी चरित्रातील सुंदराबाई यांच्याबद्दल मी आज ज्ञात अज्ञात काही गोष्टी आहेत त्या आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो महाराजांची इच्छेने. आपण चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. स्वामी चरित्र सगळेजण वाचता, फक्त बोट फिरून किंवा स्वामी चरित्र पूर्ण करायचंय, 21 अध्याय संपवायचे म्हणून स्वामी चरित्र वाचू नका. स्वामी चरित्रामधला भावार्थ समजून घ्यावा. मग स्वामी चरित्रामध्ये बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, स्वामी सूत, देव मामलेदार हे सगळे पात्र आहे, हे सगळ्यांची लीला आहे. मग त्याच्यापैकी आपण आज जे घेणार आहोत ती म्हणजे मुख्य सेवेकरी म्हणजे सुंदराबाई. सुंदराबाईंचं पूर्वचरित्र असं आहे की त्यांचा जो नवरा आहे तो वारलीला होता, त्यांचा जो मुलगा होता तो पण वारलीला होता. एक ह्या सगळ्या दुःखातून सावरून त्या कसं बसं सोलापूरहून मग अक्कलकोटमध्ये आल्या. त्यांनी महाराजांना बघितलं. मग तेव्हा त्या ठिकाणी सगळा पुरुषी कारभार होता. चोळप्पा महाराज असेल, बाळप्पा महाराज असेल, बाकी सगळे पुरुषी कारभार होता. मग सुंदरबाईंनी त्यांना विचारलं चोळप्पांना की मी महाराजांची सेवा करू का? मग चोळप्पा महाराज म्हटले की मी महाराजांना विचारतो, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांना विचारतो की तुम्हाला ठेवायचं का नाही. मग त्यांनी महाराजांना विचारलं तर महाराज काय म्हटले, चोळ्या ही तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. महाराज स्पष्ट बोलायचे. महाराज म्हटले की चोळ्या ही सुंदराबाई तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल. पण चोळप्पा म्हटले राहू द्या, कोणी सेवेकरिता असेल किंवा हे असेल आपल्याला लागताच, राहू द्या म्हटले महाराज. ते म्हणले ठीक आहे, तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटणार आहे. मग त्यांनी <clears throat> सुंदरबाई आहे ते अक्कलकोटमध्ये मग राहू लागल्या, महाराजांची सेवा करू लागल्या, एक निष्ठेने सेवा करू लागल्या. महाराज कधी दोन दोन दिवस आंघोळ करायचे, कधी महाराज आंघोळ करायचे नाही, कधी कधी एका दिवसात चार चार वेळेस आंघोळ करायचे. महाराज कधी जेवायचे, कधी जेवायचे नाही. महाराज एका ठिकाणी नसायचे. तर मग सुंदराबाई यांनी महाराजांना एक प्रकारची म्हणजे शिस्तीनुसार केलं. महाराजांना काय शिस्त लावणार आहे, कारण की महाराज स्वतः अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहे. पण महाराज जर जेवण करत असेल, कोणी जर सेवेकरी दर्शनाला आले तर सुंदराबाईंनी शिस्त लावली की महाराज जेवण करताय, महाराज विश्राम घेताय, तुम्ही नंतर या, थोडा वेळ या, थोडं थांबा.
तर सुंदराबाईंनी पूर्ण शिस्त लावली होती अक्कलकोटमध्ये. बरोबर आहे ना? आता पण तुम्ही विचार करा, एखादं मठ असेल, मंदिर असेल, काही असेल, महाराजांच्या दर्शनाला किती गर्दी होती. खास करून गुरुवारी दर्शन गर्दी होती. एवढी गर्दी होती की लोक आपल्याला आटोक्यात येत नाही, एवढी गर्दी होती. मग त्या काळी तर महाराजांच्या ह्याच्यात खूप गर्दी व्हायची. महाराज कधी विश्राम करायचे, महाराज कधी जेवण करायचे, तर कोणी यायचं, आपल्या समस्या मांडायचं. मग सुंदरमाईने एक शिस्त लावली सेवेकरांना की महाराजांची आरती कधी, किंवा महाराजांचा भोजनाचा टाइम, महाराजांचा आंघोळीचा टाइम, महाराजांचा जेवणाचा टाइम, ह्या सगळ्या गोष्टी सुंदराबाई करायच्या. पूर्वजन्म होते म्हणून घडली स्वामीराज भेट. महाराजांची भेट आणि महाराजांची सेवा करायला पूर्वजन्मांतराचं पुण्य पाहिजे ना की तुम्ही त्यांच्याबद्दल बोलू पण शकत नाही, ना ऐकू पण शकत नाही, ना जाऊ पण शकत नाही. मग सुंदराबाईचं त्यांचा नवरा वारलेला होता, त्यांचा जो मुलगा आहे तो पण वारलेला होता लहानपणी. मग कोणीच नव्हतं. कडेगावकर त्यांचं आडनाव होतं, सोलापूरहून आल्या होत्या त्या. मग त्यांनी येऊन <clears throat> पहिले हळूहळू सेवा करून महाराजांच्या तिथं सेवा करून नंतर चोळप्पा महाराजांना विचारून महाराजांच्या तिथं सेवा करू लागल्या. खूप दिवस सेवा केली. मग तिथलच त्या ज्येष्ठ सेवेकरी झाल्या. <clears throat> आजकाल नाही का ज्येष्ठ कनिष्ठ चालू असतं, पण महाराजांच्या समोर असं ज्येष्ठ कनिष्ठ नाही. आणि जे म्हणतात स्वतःला ज्येष्ठ, आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नये लोकात. खूप जण म्हणतात आम्ही खूप ज्येष्ठ सेवेकरी, ते तुमच्या घरातच ठेवा. महाराजांना काही नाहीये. महाराजांना एक मिनिटापूर्वी आलेला त्यांचा भक्त किंवा जो 50 वर्षापासून त्यांच्या सोबत असेल तो भक्त, महाराजांना दोन्ही सारखे. किंवा जो 50 वर्षापासून महाराजांची सेवा करत असेल आणि एक महाराजांना नास्तिक असेल, महाराजांना तो व्यक्ती प्रिय असतो. कारण की मनामध्ये अहंकार नाही यायला पाहिजे आपल्याला, आपण शून्य आहोत. मग महाराजांनी ती सुंदरबाई असेल, महाराजांची सगळी सेवा करू लागली, शुश्रूषी सगळ्या गोष्टी करू लागली, महाराजांना आंघोळ सगळ्या गोष्टी करू लागली, सगळ्या पद्धतीने नियोजन पद्धतीने. पण तिला गर्व अहंकार चढला. गर्व अहंकार चढल्यानंतर काय होतं, माणूस वर जातो. मग खूप सेवेकरी येऊ लागले, पैसे असेल, कपडे असेल, हे असेल, ते असेल, ते सगळे घेऊ लागली. कारण तिची नीतिमत्ता बिघडली. महाराजांच्या सोबत म्हणजे अखंड ब्रह्मांडाच्या नायक त्यांच्या सोबत राहून त्यांची नीतिमत्ता बिघडली. बाळप्पा महाराजांची नाही बिघडली, पण सुंदराबाईंची बिघडली. मग काही दिवस झाल्यानंतर सेवा करू लागले खूप जण, मग पैशाची अफरातफर, मग सेवेकऱ्यामध्ये वादविवाद होऊ लागले. मग सुंदराबाई अशी हे करू लागली, सगळ्यांना धाकात ठेवू लागली की मला विचारल्याशिवाय महाराजांचं दर्शन घ्यायचं नाही, मला विचारल्याशिवाय महाराजांना खाऊ घालायचं नाही. आणि ती अक्षरशः महाराजांना खाऊ घालायची, एवढा तिचा अधिकार होता, एवढा त्यांचा अधिकार होता.
किती मोठं पुण्य असेल ते. महाराजांना ते घास भरवायचे, महाराज जेव्हा म्हटलं ते महाराज जेवायचे. एवढा अधिकार तिचा म्हणजे सेवेमुळे होता. पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडली स्वामीराज भेटी. मग ते केल्यानंतर तिचे दिवस वाढू लागले. ते राजांकडे तिचं राजा राणी जे असेल त्यांच्याकडे तिचं उठणं बसणं चालू झालं, तिच्यासोबत हे चालू झालं. बाळाप्पा महाराजांना दूर केलं, चोळप्पा महाराजांना दूर केलं. तिने सगळं साम्राज्य आपल्या स्वतःभोवती करून घेतलं. खूप जण करता बा, खूप जण असता बा, मठ असेल, हे असेल, काही असेल, सगळ्या काही काही जणांना वाटतं हे सगळं आमचंच आहे. <laughs> तसं नाहीये. महाराज सगळ्यांचे, महाराज गंमत बघत असता. आणि खूप जण म्हणतात की दादा मग हे सगळं चालू असताना महाराजांचं लक्ष नव्हतं का? महाराजांचं लक्ष आज पण आहे, आज पण आहे. कुठं जर चुकीचं घडत असेल, कुठं जर कोणी कोणाला त्रास देत असेल विनाकारण, महाराज त्याला शासन करता म्हणजे करता. तसंच सुंदराबाईचं सगळं जप्त झालं. सुंदराबाईला अटक केली किंवा तिला गावाच्या बाहेर काढलं, अक्कलकोटच्या बाहेर काढून टाकलं आणि तिचा जो कार्यकाल आहे तो संपला. हा एवढंच स्वामी चरित्रामध्ये आहे. पण याच्या पलीकडे जाऊन सुंदराबाईचे जे पुस्तक असेल, काही सेवा असेल, काही गोष्टी मला काही समजल्या, त्या गोष्टी मी आपल्याला सांगतो की सुंदरबाईंनी नंतर काय केलं, महाराज एका ठिकाणी गेले त्या गावामध्ये, मग तिथं सुंदरबाई आहे पाटील होते, त्यांच्या घरी राहिल्या होत्या. आणि नंतर महाराज तिथं आले आणि सुंदरबाईच्या मनामध्ये राग होता की महाराजांनी मला तेव्हा का बरं नाही वाचवलं, कारण की महाराज कसं आहे कोणाच्या कर्माच्या मध्ये ढवळाढवळ करत नाही. तिच्या मनात राग होता की महाराजांनी मला का बरं नाही वाचवलं, मी एवढी यांची सेवा करते, एवढं हे करते. प्रत्येकाचा एक काळ असतो, लक्षात ठेवा. तुम्ही जर आता महाराजांची सेवा करत असाल, तुम्ही महाराजांचा फोटो जरी पुसत असाल, महाराजांचं झाडून घेत असाल, आरती करत असाल, तुमच्याकडे काहीतरी महाराजांचं पद जर असेल, ते काही काळापुरतं आहे, हे लक्षात ठेवा. तुमचा काळ संपेल, तुम्ही बाजूला सरकाल, दुसरा माणूस तिथे येऊन उभा राहणार. म्हणून आपण मोठे आहोत, आपण काही नाही, आपण शून्य आहे. महाराज बरोबर चेंज करत असतात आणि कोणा वाचून काही राहत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला वाटतं मी आहे म्हणजे सगळे काही, तसं काही नाही. तुम्ही बाजूला जा, 50 जण उभा राहतील. तुम्ही फक्त बाजूला जाण्याची वेट अँड वॉश करताय लोक, असं असतं. महाराजांच्या सेवेमध्ये हे नाही करायचं. मग तसं नंतर सुंदरबाई त्या गावामध्ये गेल्यानंतर, महाराज गेल्यानंतर ती सोमरने आली पहिले, नंतर महाराजांच्या जवळ आली. महाराज म्हटले की आमच्या सेवेला का बरं येत नाही तू, आमच्या सेवेला यायला पाहिजे. हे स्वामी चरित्रामध्ये नाहीये, ह्या गोष्टी काही मी पुस्तक आहे काही वाचलेले त्याच्यामध्ये आहेत, ते मी आपल्याला सांगतोय. महाराजांनी तिला डबल सांगितलं की तू आमच्या सेवेला ये.
ते म्हणले ठीक आहे महाराज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी येते. सुंदरबाई आहे महाराजांच्या शेवटच्या काळामध्ये महाराजांच्या सुंदरबाई होती. महाराजांनी त्यांना म्हणजे सुंदरबाईंनी महाराजांना पाणी पाजलं शेवटच्या काळामध्ये. हा अजून पण आहे, त्या पुस्तकामध्ये आहे, शेवटच्या काळामध्ये, हे कुठंच नाही तुम्हाला. सुंदरबाईंनी शेवटच्या महाराजांच्या काळामध्ये सुंदरबाईंनी त्यांना पाणी पाजलं. महाराजांचं जे सुशा असेल, सगळं असेल, सगळ्या गोष्टी सुंदरबाईंनी केल्या शेवटच्या पडत्या काळामध्ये महाराजांच्या. शेवटी शेवटी शेवटचे 10 वर्ष ह्या गोष्टी कोणीही सांगितल्या नाही. फक्त त्यांनी पैशाचं केलं, ते केलं. नंतर महाराजांनी त्यांना अक्कलकोटून दूर केलं. काही दिवसानंतर डबल सुंदरबाईंना महाराजांनी डबल बोलवलं, कारण की महाराजांचा राग असतो ना तो भक्तावर जास्त दिवस नसतो, जास्त दिवस नसतो. महाराजांना सगळे भक्त आवडतात बघा. महाराज कधीच कोणाला दूर लोटत नाही, तुम्ही कधी लक्षात ठेवा. महाराजांचा जो भक्त असतो ना तो कधी ना कधी मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये तो कधी ना कधी येणारच. 1 वर्षाने येईल, 2 वर्षांनी, 5 वर्षांनी, 10 वर्षी येईल. महाराज त्याला बोलून घेतात. अक्षरशः महाराज बोलत नाही, बाबा ये तू, ये तू. काय महाराजांचं काय असतं, काहीच नसतं. महाराजांना वाटतं फक्त तू यावं, मला भेटावं. तसंच सुंदरबाईला महाराजांनी बोलून घेतलं, तू का बरं येत नाही आमच्या सेवेला, सेवेला यायला पाहिजे. मग सुंदरबाई आल्या, महाराजांचं त्यांनी जे शेवटच्या काळामध्ये महाराजांनी शेवटी पाणी पण पाजलं, शेवटच्या काळामध्ये सुशा सगळं महाराजांचं केलं, हे मनापासून केलं. महाराजांनी त्यांना पादुका पण दिलेल्या आहे, त्या पादुका पण अजून आहे. त्यांची जी पुढची पिढी आहे ते पादुकाचं पूजन करत आहे. मुंबईमध्ये काहीतरी आहे वाटतं, कडेगावकर मठ असं ऐकलेलं आहे मी. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये काय होतं, स्वामी चरित्रामध्ये एक व्यक्ती टार्गेट केला जातो, पण स्वामी चरित्र एवढं गहन आहे, त्याचा एक एक अर्थाचा ओवीचा अर्थ आहे ना त्याचा खूप होईल, 1 घंटा 2 घंटा सांगण्यामध्ये जाईल. म्हणून सुंदरबाईंचं एवढं स्ट्रॉंग त्यांची हे होतं की सेवा यांची चांगली होती, त्या मनापासून करायच्या, त्या खरं त्यांना खोटं अजिबात आवडत नव्हतं, सत्यवादी होत्या त्या, खोटं अजिबात आवडत नव्हतं. त्यांनी शिस्त अशी महाराजांची शिस्त व्यवस्थित लावली होती, लोकांना बरोबर शिस्ती द्यायचे, महाराजांना कसल्याही प्रकारचा त्रास नव्हता. महाराजांचं सगळं वेळचे वेळ बरोबर आहे ना. आता सगळ्या पुरुषी कारभार असल्यामुळे महाराजांच्या जेवणाची हेळसांड व्हायची त्या काळी. महाराज 4-4 5-5 दिवस आंघोळ नाही करायचे, काहीच नाही करायचे, महाराजांच्या मनावर होतं. पण सुंदराबाई महाराजांना सांगायची की महाराज आंघोळ करावी, महाराज बसायचे लहान बाळासारखे. सुंदराबाई म्हणायची महाराज तुम्ही जेवण करावं, महाराज बसायचे, कारण की महाराज कोणाचे ऐकत नव्हते, महाराज लहान बाळासारखं करायचे.
महाराज ऐकत नव्हते. पण मग सुंदराबाई जे आहे त्या म्हणायच्या की महाराज जेवायला ताट वाढलं बसा, महाराज बसायचे. आणि मग सुंदराबाईचे महाराज ऐकायचे म्हणून बाकीच्या लोकांना वाटायचं की नाही महाराज ऐकताय ना, महाराज जेवताय ना, चांगली गोष्ट आहे, तेच महत्वाचं आहे. म्हणून सुंदराबाईचं जे व्यक्तिमत्व आहे ते स्वामी चरित्रामध्ये पहिल्या याच्यामध्ये आहे. दुसऱ्या याच्यामध्ये शेवटच्या महाराजांच्या पडत्या काळामध्ये म्हणजे शेवटी महाराजांना पाणी जे पाजू घातलं असेल ते सुंदराबाईंनी पाजू घातलेले आहे. याच्यामध्ये पण खूप मतांतर आहे, पण मी जे काही गोष्टी वाचल्या शेवटच्या वेळेस पण सुशा महाराजांची सगळी सुंदराबाईंनी केलेली आहे, हे कुठेही उल्लेख नाही. म्हणून तुम्ही महाराजांवर कधीही राग काढू नका, हे माझं स्पष्ट मत आहे. तुमचं चांगलं हो ना हो, महाराजांवर राग नका काढू, कारण की महाराजांना सगळे लेकरं सारखे असतात, असं काही नाही कोण मोठा कोण छोटा, असं काहीच नाही. हे मनातून सोडून द्या. तुम्हाला जर एखाद्या सेवेची संधी नाही भेटली, दुसऱ्या व्यक्तीला सेवेची संधी भेटली, तर ही महाराजांची इच्छा समजून बाजूला जा, बाजूला जायचं. मी माझं सांगतो, मी वर्षातून एकच वेळा आरतीला जात असतो. 7 डिसेंबरला वाढदिवस असतो माझा, त्याच वेळेस मी आरतीला जातो. तर आरतीला मग आमचे जे सेवेकरी ताई आहे त्यांना सांगितलं की ताई 7 डिसेंबरला माझा वाढदिवस आहे, मी सकाळची आरती आहे ती घेत असतो वर्षातून एकदा, पण आपल्या घरचं आहे का ते नाही ना, महाराजांचं आहे ते. तर मी त्यांना आदल्या दिवशी सांगितलं, पण मग त्यांनी फोन ते बाहेरगावी होता, लक्षात नाही आलं. आणि 7 तारखेची जी आरती आहे त्या आरतीला कमीत कमी 4 जण होते, 4 जण रेडी उभा होते, मी 5वा. मग बाकीचे जे 2-3 जण होते ते ओळखीचे होते माझ्या, आणि बाकीचे ओळखीचे नव्हते. काही काही राजकारणी होते, काही काही खूप मोठे होते. मी सकाळीच गेलो, 6-6:30 वाजता गेलो. आरती, माझा वाढदिवस होता म्हणून मी सकाळी 6-6:30 गेलो. महाराजांनी दर्शन घेतलं. महाराज आरतीचा आज माझा वाढदिवस आहे, मला आयु आरोग्य ऐश्वर्य द्या, म्हणजे 7 डिसेंबर, आज नाही 7 डिसेंबरला. महाराजांनी म्हटलं आयु आरोग्य द्या, माझ्याकडून सेवा होऊ द्या आणि आज आरतीचा योग येऊ द्या, मी असं म्हटलं. मग तिथं जे सेवेकरी होते ते म्हटलं दादा आज तर नाही भेटणार तुम्हाला आरती, कारण की भरपूर जण, 4 जण वेटिंगला आहे म्हणे, 4-5 जण. मी म्हटलं महाराजांची इच्छा, मनामध्ये कधी राग नाही आणायचा, महाराजांची इच्छा म्हटलं ठीक आहे. मग ते जे बाकीचे होते 1-2 जण ओळखीचे होते, त्यांनी मला धन्यवाद दिला, म्हणजे मला म्हटले दादा तुमचा वाढदिवस आहे, ठीक आहे तुम्ही आरती करा म्हणे, आम्ही नाही करत. 2-3 जण गेले, पण 2 जण राहिले. ते म्हणे नाही दादा आम्हाला करायचीच आहे. म्हटलं ठीक आहे, महाराजांची इच्छा, सगळं महाराजांवर सोडायचं, आपला जो भार आहे. मी गुपचाप मागं जाऊन उभा राहिलो, औदुंबरला प्रदक्षिणा केली, मागं राहिलो, उभा राहिलो, जप करत बसलो. मग ते दुसरे एक सेवेकरी ताई आल्या, त्यांनी त्या दोघांना काहीतरी काय सांगितलं काय माहिती, 2च मिनिटं 2च वाक्य सांगितले फक्त. ते जे आरतीला आलेले होते ते म्हटले दादा आम्ही उद्या करतो, तुम्ही आज करा म्हटले दादा.
संपला विषय. हे म्हणजे महाराजांची आज्ञा असती. महाराज ना रंकाचा राजा आणि राजाचा रंक करण्याची ताकद महाराजांमध्ये. चारी चारी जण म्हटले दादा तुम्ही करा, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही पुढच्या वेळेस करतो. मी पण त्यांना म्हटलं ठीक आहे. मी पण बाकीचे जे होते चार जण, मी सेवेकरी जे ताई आहे त्यांना सांगितलं की ह्या चार जणांना जे आहे ते आरती तुम्ही अवश्य द्यावी. कुठे ना कुठे ह्या एक दोन दिवसात त्यांना सगळ्यांना आरती देऊन टाका, बाकीच्यांना आरती देऊ नका, पण यांना तरी आरती द्या असं सांगितलं आणि त्या प्रकारे झालं. म्हणून महाराजांचं लक्ष असतं, महाराजांना कधीही आपल्या मनात राग येऊ द्यायचा नाही. हे असं सुंदराबाईचं चरित्र होतं. सुंदराबाईंनी महाराजांची खूप सेवा केली, मनापासून सेवा केली आणि महाराजांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.